आता सोडायचे जनावर. जे जरशा 3 गाय होत्या ना, तर त्या आईने नेल्या चरायला, बांधाला बांधायला. एक जर्शी इथंच ठेवली, बैल घरीच राहणार आहेत, आऊत धरायचे बैलांनी. आणि आता यांना सोडलेच चरायला. राणीला नवीन लाकूड बांधलंय, त्याचं जुनं काल हरवलं, मग आज बांधलंय नवीन, कारण बिना लाकडाची ती चरत नाही. आणि इकडं वृंदाला पण बांधलं आज लाकूड, तर तिचा पाय बांधायचा नाही, तर तिला बांधले लाकूड खाली. थोडं जाऊस तर चापेल थोडीशी, आधार चलेल, मग तिला कळलं ना लाकूड बांधले, मग व्यवस्थित चलेल. आणि ह्या शुभश्रीचं लाकूड हरवलं एक दिवस बांधल्यावर, मग त्याच्यामुळे पण ती बिना लाकडाची चरते 3 गंगा, त्याच्यामुळे मग ह्यांना लाकूड बांधायची गरज नाही. जनावर गेले पुढं चलत. आज जनावर तळ्याकडे चाललेत, अशी तळ्याकडून जातील काटवणात किंवा तळ्यावर चरून परत येतील. आज वृंदा दमाने चालते जरा, लाकूड नवीन बांधले ना त्याच्यामुळं. खिलेरी सोडली मागून, खिलेरीचा पाय वेसणीलाच बांधावं लागतो. आता तिला दावायची नाही गरज, पण पाय मात्र पक्की बांधावं लागतो वेसणीला. चला आता पप्पा पण चालले आणि मी जातो आता आऊत वगैरे बघतो, घरची वासरं आऊत चालते. ही घरची कुट्टी ना, ही 3-4 कॅरेट तर इथं टाकायची ह्या पिल्ल्याला, बैलांना, गाईला, वरती हरण्याला खाली ठेवायचे. हरण्याला मी आज पण घेऊन जाणार, मला आऊत आणायचे तिथं. आधी यांना खाली टाकून घेतो. चल हरण्या, चल इकडे, इकडे चल, चल हरण्या इकडे, हरण्या चल. हरण्याला सोडलेलं बघून मोत्याने ते उडवतोय, कारण त्याला जनावरांची सवय ना, इथं गोट्यात कुठलंच जनावर नाही ना, त्याच्यामुळे सारखा आवाज करतोय. त्याला आता मोकळं सोडतो थोडा वेळ. या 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 या. मोत्या पाणी पितो इथं. तो मोत्याला पण सोडलंय मोकळं. आता काय नाही, सगळीकडे ढुंढाळा घालतो इकडं. आज हरण्याची मज्जा आहे, तो आता खायला शिकलाय, खातोय तो चांगल्या उंच उंच गवतात आलाय, मोकळाच आहे तो. मी ज्यावेळेस आवताना येईल ना, मग त्यावेळेस त्याला बांधतो, तोपर्यंत त्याला खाऊ देतो इकडे तिकडे. तर बैलांना चालवलंय आवतावर, हरण्यासोबत आहे. मोत्या पण दिवसभर माझ्यासोबतच आहे, मी जिकडे जाईन तिकडेच येतोय.
आवथाण्याला आलो होतो तर आवताचा घोटाळा झाला. इथं पास आहे ना, माझं बोट आहे ना, तर इथून पास सारखी सटकते, निसटते. नाजूक आवत होतं, खराब झालं इथून. हे आवत आहे ना, हे आत्याचं आवत आहे. आत्याचं एक दांड बी मोडलं आहे माझ्याकडून आणि आवत बी आज खराब झालं इथून. वेल्डिंग केलं होईल ठीक, त्याला इथून एक लोखंडी रिंग टाकावं लागेल आणि वेल्डिंग करावं लागेल, मग होईल ठीक. पण आता सध्या तरी वापरायला जमत नाही. मी एक दोन वेळेस लावून बघितलं, पण पास काही 5-6 फूट लांब गेलं कीच पास निघते याच्यातून. आता हे मी बसवली, आता दुसरा आवत आणतो. ह्या आवतानी काय त्या बांधापासून इथपर्यंत अवथानात आलो. कडीने एक अर्धा तास आणलं आणि त्या बांधापासून इथवर आलो तर याचा घोटाळा झाला. तर तिकडून अवथानात होतो तर थोडंसं पाठभर आवत झालं की आवताचा घोटाळा झाला. मग परत हे आपल्यावर आवत आणलं जुनं. मग या आवताने इकडून पेरूच्या झाडाकडून अवथानत होतो, मग बांधापासून इथपर्यंत आलो अवथानत. बैलांना आता 5 मिनटं थोडा विसावा देतो. चांगले चाललेत. हे कसं जरा जाडजूड आवत आहे ना, म्हणजे मजबूत आहे आवत, पण जरा गवत अडकत ह्याच्यात, मग त्याच्यामुळे ते आवत धरलं होतं. हे इकडं असं त्या आवताला असं जास्त गवत अडकत नव्हतं, बारीक होतं त्याच्यामुळे.
मोती इकडे चल.
ये इकडं मोत, इकडे. आज मोत त्या घरी राखून घरी थांबायचं तर तो माझ्याजवळच येतोय सारखा, म्हणजे मी जिकडे जाईल तिकडेच येतो. आणि घरी थांबायला पाहिजे राखण करत घरी. चल इकडे बस, खाली खाली बस, खाली बस, बस लवकर मोत्या, खाली बस, बस लवकर मोत्या, बस खाली, खाली बस मोत्या, बस खाली. ऐ <laughs> कसं होतं खाली गप ना, गप गप, बस लवकर, बस बस बस, खाली बस, खाली बस, खाली बस मोत्या, खाली बस, बस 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 लवकर, बस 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 खाली, खाली बस, बस बस खाली. सारखं दिवसभर इकडेच फिरत आहे. गप गप. आता आवत हाणून तर झालंय सगळं, इकडच्या कडीपर्यंत आवत हाणत आलोय. तर उभं आवत हाणतो थोडंसं, इथं 8 तास घेतो, 2 अगोदर घेतले होते पण तरी आता 2 8 तास घेतो, मग बैलांना चरायला सोडतो. आभाळ आलेलं आहे, थोडं थोडं टिपका टिपका पाऊस येतोय, जास्त नाही येत. आपल्या तिन्ही पण जरशा गाय इकडं बांधल्यात अद्रकीच्या खालच्या बांधाला चरायला, त्याच्यामुळे आज गवत नाही कापायचं. आणि कापलं तरी थोडंसंच कापायचं, कारण की काल कापलेलं गवत शिल्लक आहे या 3 गायांचं. आणि सगळं आवथानच तर मोत्या महागच फिरतोय आवताच्या, त्याचे आज लय पाय दुखणार. तो आज दिवसभर उभा आहे, दिवसभर चालतोय तो आज. आता बैलाला सोडलं इथं मोसंबीच्याच खालच्या बांधाला चरायला.
इथं लय भारी गवत आहे हा. अशा तिथं चरलेच नाहीत ना जनावरं, त्याच्यामुळे इथं चांगलं ताजं गवत आहे. चिमण्या एक आपले जनावर आले चरून. सगळ्यात अगोदर हिचा नंबर असतो, कारण ती वासरासाठी लवकर येते. सगळे जनावर महाग असते तोवरच ती येते, वासरासाठी लवकर येते. आता आल्यात बाकीचे गाय. आज गाय लवकरच आल्यात, 6:30ला आल्यात. चला त्यांना बांधून घेतो सगळ्याला. बैलांना इथं बांधलं होतं, चिमण्याला इथं बांधलंय, सर्जाला त्या झाडाला बांधलंय. घरी गेलो होतो, मोत्याला घरी खायला टाकलं, कारण सकाळपासून तो इकडंच होता ना. आत्ता मोत्याला खायला वगैरे टाकलं. मग आलोय आता बैलांना मोकळं सोडतो ह्याच बांधाला, लांब जायचं नाही. चला, बैलांनी काम केलेलं आहे, त्यांना तहान लागली असेल, आता पाणी पितील. घरी जातो, बैलगाडी वगैरे न्यायची नाही, चलतच घेऊन जातो बैलांना.
मित्रांनो, आपल्याला दोनदा कमेंट आली की जुन्या बैलांचे व्हिडिओ किंवा फोटो टाका म्हणून. तर व्हिडिओ नाहीत माझ्याकडे, तर फोटो आहेत हे जुन्या बैलांचे. तर हे आहेत आपले जुने बैल जय आणि विजय. तर यांचे नाव आहे जय विजय. तर याच्यातला जय बैल वारला की आपला सर्जा लहान होता, मग तो कामाला चालू झाला सर्जा. आणि विजय बैल वारला तर मग चिमण्या कामाला चालू झाला. त्याच्यामुळे ह्या बैलानंतर आपले घरचेच बैल आहेत. तर तुम्ही आता जो बैल बघताय तर तो आहे जय. तर जय आपल्या घरीच वारला, तर त्याला आपण आता जे आपल्या सोलर प्लेट ठेवल्यात ना, तर तिथं पुरलेलं आहे जयला. आता मला लोकेशन माहिती आहे, नंतर दाखवेल कधी. आणि हा होता विजय. तर विजय 20 जानेवारीला वारला आहे, म्हणजे कढईमध्ये पडला आणि 10-15 दिवस आपण ते सेवा केली. आणि नंतर तो वारल्यानंतर त्याला आपण हौदाच्या शेतात पुरले, जिथं मी आता आंब्याचं झाड लावलं आहे ना, म्हणजे आंब्याची कोय लावली, तर तिथं आपण विजयला पुरलेलं आहे. फार छान बैल होते. आणि ह्या बैलानंतर आपले घरचे बैल कंटिन्यू आहेत. म्हणजे जय गेल्यानंतर सर्जा काम करायला लागला, विजय गेल्यानंतर चिमण्या काम करायला लागला. तर विजयला तर तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं पण असेल काम करताना, आणि ज्यांनी नाही बघितलं ते मागच्या व्हिडिओत बघू शकता, 20 एप्रिलच्या आधीचे व्हिडिओ आणि 20 एप्रिलच्या व्हिडिओत तर त्याचा अंत्यविधी दाखवला आहे. तर हे असे आपले होते जुने बैल. तर कसे वाटले सांगा मला.
बैल खायला पण चांगले होते आणि मारत पण नव्हते. जय मारायचा कधी कधी, पण विजय कसाच मारत नव्हता आणि कामाला पण एकदम चांगले होते बैल, हे मोठाले होते. हे दोन्ही पण बैल आपण शेवटपर्यंत सांभाळले, आपल्या घरीच मरू दिले. तर तुम्हाला कसे वाटले आपले जुने बैल? विजयला तर बरेच जण ओळखतात पण, आणि विजयचे जुने व्हिडिओ आहेत पण चॅनलवर आपल्या.